श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार सागर बेग यांची प्रचारात जोरदार आघाडी. श्रीरामपूर विधानसभेमध्ये अपक्ष उमेदवार आणि लहान पक्षांच्या उमेदवारांनी मोठ्या पक्षांची चिंता वाढवली आहे. प्रमुख उमेदवारांच्या विजयाचे गणित बिघडवण्यात अपक्षांचा मोलाचा वाटा राहण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे हेमंत ओगले, राष्ट्रवादी काँग्रेसचे लहू कानडे हे मीच निवडून येणार असा दावा करीत असले तरी अपक्षांसह लहान पक्षांच्या उमेदवारांचा धसका या प्रमुख पक्षांच्या कार्यकर्त्यांनी घेतल्याचे खाजगीत बोलले जात आहे. त्यामुळे प्रचार जसजसा पुढे जाईल तसे या अपक्षांबद्दलची चिंता दूर होणार की वाढणार हे दिसून येणार आहे. श्रीरामपूर मतदारसंघात जसजशी निवडणूक मतदानाची तारीख जवळ येत आहे, तसतशी अपक्ष उमेदवार सागर बेग यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. सध्या श्रीरामपूर मतदारसंघात फक्त सागर बेग यांचाच बोलबाला दिसून येत आहे. अपक्ष उमेदवार सागर बेग यांनी श्रीरामपूर मतदारसंघातील प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने श्रीरामपूर तालुक्यातील 52 गावे व देवळाली प्रवरा येथील 32 गावांना भेट दिली. तसेच या प्रचार फेरी दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीत मला मतदानरूपी आशीर्वाद द्यावेत अशी मतदार बंधू भगिनींना विनंती केली. लोकांशी असलेला सातत्यपूर्ण जनसंपर्क, संवाद आणि जनतेच्या मनात आपुलकी, आपलेपणा निर्माण करण्यात ते यशस्वी झाले आहेत. तसेच त्यांचा सोज्वळ स्वभाव व जनतेचे म्हणणे ऐकून घेऊन त्यावर तात्काळ तोडगा काढून सांगितलेले काम मार्गी लावण्याच्या तत्परतेमुळे सागर बेग यांनी मतदानाआधीच इतर उमेदवारांना श्रीरामपूर मतदारसंघातून खूप मागे टाकले आहे. अनेक हिंदुत्ववादी संघटनेचा आलेला त्यांना पाठिंबा ही त्यांची जमेची बाजू या निवडणुकीत दिसणार असून त्यांना अनेक संघटनेने भक्कम साथ दिली आहे. यामुळे अपक्ष उमेदवार सागर अशोक बेग यांचा श्रीरामपूर मतदारसंघात बोलबाला निर्माण झाला असून त्यांचा विजय जवळपास निश्चित झाला आहे, अशी चर्चा मतदारसंघात सर्वत्र ऐकायला मिळत आहे. श्रीरामपूर मतदारसंघात जसजशी निवडणूक मतदानाची तारीख जवळ येत आहे, तसतशी अपक्ष उमेदवार सागर बेग यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे.